सो सगळ्यांना माझा नमस्कार. जसं की सगळेजण मला ओळखतातच, दिस is Harshali Bhandari आणि आज आम्ही तुम्हाला घेऊन आलेलो आहोत एक व्हेरी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ की तुम्हाला बेटरमेंट किंवा फ्रीज या प्रोसिजरमध्ये कसं पुढे जायचं आहे, हे सीट एक्सेप्टन्स कसं करायचं आहे, ही जी हेक्टिक प्रोसिजर आहे किंवा ही जी सिम्प्लिफाईड प्रोसिजर आहे ही कशी एक्सप्लेन करायची. सो त्याच्यासाठी हा आजचा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असणार आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये स्टेप वाईज आपण डिस्कस करणार आहोत आता पुढे काय करायचं आहे, बेटरमेंट निवडायचं का फ्रीज निवडायचं आणि दोघांमधला नेमका अंतर काय असतो आणि फीज पेमेंट वगैरे कशी करायची, या ज्या बारीक गोष्टी आहेत या बारीक गोष्टींवरती हा आजचा व्हिडिओ असणार आहे. सो एंडपर्यंत मात्र प्रत्येकजण नक्कीच बघा. सगळ्यात पहिलं C E T सेलच्या वेबसाईटवर आपल्याला जायचं आहे. त्याच्या पुढे हे new registration slash already registered याच्यावरती क्लिक करायचं आहे. वन्स you click here तुम्ही डायरेक्टली तुमच्या लॉग इन पोर्टलवरती ओपन अप व्हाल. लॉग इन पोर्टल उघडलं की इकडे बघा सेंट्रलाइज्ड ॲडमिशन प्रोसेस, ज्याला की कॅप रजिस्ट्रेशन आपण असं म्हणतो, या कॅप रजिस्ट्रेशनमध्ये क्लिक करायचं आहे. आता इथे जे आपल्याला ऑप्शन्स शोकेस होतात या ऑप्शन्सपैकी टेक्निकल एज्युकेशनला आपल्याला चूज करायचं आहे. जे तुमचा येल्लोमध्ये व्हेरीफाईड जो प्रोफाईल आहे त्या प्रोफाईलला तुम्हाला क्लिक करायचं आहे. Once you click the profile, आता बघा तुम्ही या पेजवरती रिडायरेक्ट होता. या प्रे पेजवरती तुम्हाला काय अलॉटमेंट काय मिळालं आहे तुम्हाला. आता बघा हे जे माझं स्टुडंट आहे याला संजय घोडावतमध्ये मेकॅनिकल Engineering मिळालेलं आहे बाय जी एस सी कॅटेगरी. आता याला ह्या कॉलेजमध्ये जायचं आहे की नाही, नाही, याला आता बेटरमेंट करायचं आहे, पुढच्या राऊंडमध्ये जायचं आहे. सो बघा खाली तुम्हाला चार स्टेप्स दिसत आहेत. सो स्टेप वन, स्टेप वनमध्ये आपण काय करतो, आत्तापर्यंत आपण जितकाही डेटा फिल इन केलेला आहे त्या डेटाला क्रॉस व्हेरीफाय केलं जातं. आता कोणता डेटा बरं, तर तुमचं कॅटेगरी टाईप, तुमचं कॅन्डिडेट टाईप, तुमचे टेन्थचे आणि ट्वेल्थचे मार्क्स आणि तुम्ही जेवढेही डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत ते सगळे डॉक्युमेंट्सला तुम्हाला एकदा रिव्हेरीफाय करावं लागतं. ही गोष्ट आपण स्टेप वनमध्ये करतो. स्टेप टूमध्ये आपण काय करतो, दोघांपैकी एक निवड, म्हणजे कोण दोघं, एक आहे बेटरमेंट, एक आहे फ्रीज. या दोन ऑप्शन्सपैकी आपल्याला कुठला तरी एक ऑप्शन निवडावा लागतो. आता हे काय असतं, बेटरमेंट काय असतं आणि फ्रीज काय असतं, या गोष्टीमध्ये तुम्ही कुठे ना कुठे गुंतले असालच. तर बेटरमेंट म्हणजे काय, हे जे माझं राऊंड वनचं अलॉटमेंट आहे, I am not satisfied with this allotment आणि मला पुढचं फर्दर राऊंड्समध्ये, राऊंड टूमध्ये, राऊंड थ्रीमध्ये आणि राऊंड फोरमध्ये पार्टिसिपेट करायचं असेल तर मला पुढच्या राऊंड्सला पार्टिसिपेट करायचं आहे. सो त्याच्यासाठी मी काय निवडायला पाहिजे, तर बेटरमेंट निवडायला पाहिजे.
आणि जे ऑल अलॉटमेंट मला जे लागलेलं आहे, जे ऑप्शन आपल्याला अलॉट झालेलं आहे, जर त्या ऑप्शनमध्ये आपण सॅटिस्फाईड असू, you are totally satisfied आणि काहीच इश्यू नसेल, तर तुम्ही काय करायला पाहिजे? तर तुम्ही फ्रीज करायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला पुढच्या राऊंड्समधनं, जो राऊंड टू, राऊंड थ्री आणि राऊंड फोर आहे, त्या तिन्ही राऊंड्समध्ये इंटरेस्ट नाही आहे, जे लागलं आहे तुम्ही टोटली सॅटिस्फाईड आहात आणि ॲडमिशन कन्फर्म करायचं असेल तर तुम्ही फ्रीज निवडायचं आहे. आता if in case जर तुम्हाला अलॉटमेंट नंबर वन लागली, त्याला म्हणतात ऑटो फ्रीज. राऊंड वनमध्ये फर्स्ट ऑप्शन आपला ऑटो फ्रीज होणार आहे, राऊंड टूमध्ये फर्स्ट थ्री, राऊंड थ्रीमध्ये फर्स्ट सिक्स आणि राऊंड फोरमध्ये जिथे लागेल ते ऑटो फ्रीज होऊन जाणार आहे. हे जे या वर्षींचे जे नवीन बदल आहेत. सो राऊंड वनसाठी काय होतं? पहिलं ऑप्शन. आता हा जो पहिला ऑप्शन आहे तो डिरेक्टली ऑटो फ्रीज होणार आहे. ऑटो फ्रीज होणार आहे म्हणजे काय? तुमची इच्छा असो किंवा नसो, जे पहिलं जे तुम्ही टाकलेलं आहे ऑप्शन, जर ते तुम्हाला लागलं, जर ते तुम्हाला मिळालं, तर तुम्हाला तिथे ॲडमिशन कन्फर्म करावं लागेल. आणि जर तुम्ही ॲडमिशन कन्फर्म नाही केलं तर काय? तर तुम्हाला कॅपच्या प्रोसेसमधनं बाहेर केलं जातं. You are not eligible for further rounds and also he G allotment आहे ही सुद्धा सीट तुमच्या हातातून गेली. So out of the CAP process तुम्ही टोटली होणार आहात जर तुम्ही ऑटो फ्रीजच्या कंडिशनमध्ये असाल तरच. आता काय करायचं पुढे स्टेप वाईज इन डिटेल बघा. हे जे इनकम्प्लीटवाले टॅब आहेत, फर्स्ट टॅबवरती क्लिक करायचं आहे. फर्स्ट टॅबवरती क्लिक केल्यावर इथे तुम्हाला काही बेसिक डिटेल्स दिसणार आहेत. खाली आहे प्रोसीड टू सीट एक्सेप्टन्स, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता प्रोसीड टू सीट एक्सेप्टन्समध्ये काही गोष्टी आहेत ज्यांना तुम्हाला करेक्ट हे टाईप करायचं आहे. आता जेंडर काय आहे? मेल. महाराष्ट्र कॅन्डिडेट टाईप काय आहे? टाईप ए, बरोबर आहे. आता कॅटेगरी काय आहे स्टुडंटची? S C, yes it's right. So I have done correct. आता मला कसं काय माहिती आहे? माझा स्टुडंट आहे, माझ्याकडे काउन्सिलिंगला आहे, म्हणून मला माहिती आहे. नेक्स्ट, आता ह्याचे टेन्थ आणि ट्वेल्थचे marks, I have already cross verified all the marks आणि हे सगळे मार्क्स बरोबर आहेत. सो मी सगळ्यांना काय करणार आहे? करेक्ट. आता जेव्हा तुम्ही एक करेक्ट टॅप करता तेव्हा ही जी वेबसाईट आहे ती एक सेकंडसाठी रिफ्रेश होते किंवा रिबूट होते. सो एकदा क्लिक केलं की थांबायचं आहे, लगेच क्लिक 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 करत नाही जायचं आहे. This is not your Instagram ज्याला की तुम्ही स्क्रोल करत जाल. इथे तुम्हाला पेशंटली काही गोष्टी हँडल करावे लागणार. ठीक आहे. सो तुम्ही करेक्ट आहे का नाही हे क्रॉस व्हेरीफाय करा आणि मगच पुढे प्रोसीड करा. Once all of this is done, खाली बघा, खाली आहे डॉक्युमेंट्स. आता जर हे सगळे डॉक्युमेंट्स तुमचे व्हेरीफाईड असतील आणि कशातच काही प्रॉब्लेम नसेल तर हे ऑटोमॅटिकली सगळं व्हेरीफाईड येऊन जाणार आहे. ठीक आहे. आणि if in case जर काही इश्यू असेल तर इथे तुम्हाला तो शोकेस केला जाईल. हे खूप रेअर केसेसमध्ये होतं, आत्ता ही गोष्ट होणार नाही आहे. Most of the ninety nine point nine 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 percent केसेसमध्ये सगळ्यांना हे व्हेरीफाईडच येणार आहे.
नेक्स्ट तुम्हाला काय करायचं आहे? सेव्ह अँड प्रोसीड करायचं आहे. आता जेव्हा तुम्ही सेव्ह आणि प्रोसीड करणार, सेव्ह आणि प्रोसीड नंतर तुम्हाला एक सेल्फ डिक्लेरेशन येणार आहे. आता हे डिक्लेरेशन काय म्हणतं? जे पण तुम्ही वरती करेक्ट केलं आहे, व्हेरिफिकेशन केलं आहे, हे तुमच्या एंडनी तुम्ही सेकंड टाइम क्रॉस व्हेरीफाय केलं आहे, सगळे डिटेल्स बरोबर आहेत आणि हेच डिटेल्स पुढे राऊंड टूला कन्सिडर करणे केले जाणार आहेत. सो हे एकदा नीट डोळे बघून मार्कशीट समोर ठेवूनच क्रॉस व्हेरीफाय करा, वरवरनं क्रॉस व्हेरीफाय करू नका. इथे तुम्हाला I have agreed click करायचं आहे आणि सेव्ह अँड प्रोसीड क्लिक करायचं आहे. If in case काही चूक झाली असेल तर जो साईडचा हा जो रिसेटचा ऑप्शन आहे याला तुम्ही क्लिक करू शकता. आपण आता सेव्ह आणि प्रोसीडचा ऑप्शन क्लिक केलेला. आता वेबसाईट जी आहे ही टाईम घेते बूट व्हायला, सो थोडं पेशंटली वेट करा. चार ते पाच वेळा कंटिन्यू जर क्लिक केलं तर डायरेक्टली लॉग आउट व्हाल आणि हा प्रॉब्लेम पेमेंटच्या वेळेस येऊ शकतो. आता आपण आलो स्टेप नंबर टूमध्ये, फ्रीज आणि नॉट, म्हणजे फ्रीज आणि not freeze, म्हणजे ज्याला आपण बेटरमेंट बोलतो. आता जे माझे स्टुडंट आहे त्याला हे ऑप्शन नाही आवडलं आहे and he wants to go in round number two. आता राऊंड नंबर टूच्या केसमध्ये आम्हाला काय करावं लागेल? बेटरमेंट हे ऑप्शन चूज करावं लागेल. इथे बघा, हे बेटरमेंटचं ऑप्शन दिलेलं आहे. बेटरमेंट चूज करण्याआधी हे कम्प्लीट इन्स्ट्रक्शन्स तुम्ही नीट पद्धतीने वाचायला हवे, प्रत्येक गोष्टीचं मिनिंग जाणून घ्यायला हवं. बेटरमेंटचं सिम्प्लिफाईड मिनिंग मी तुम्हाला सांगितलेलं आहे. जर अजूनही कुठली शंका असेल, हे डिस्क्रिप्शन तुम्ही वाचल्याशिवाय बेटरमेंटला क्लिक करू नये, हे माझा पर्सनल सल्ला प्रत्येकाला असेल. आता आपण बेटरमेंटचं ऑप्शन सिलेक्ट केलेलं आहे. आता आपण ओ टी पी एंटर केलेला आहे आणि ओ टी पी एंटर केल्यानंतर आता पुढे काय करायचं आहे, तर तुम्हाला Verify O T for betterment हे क्लिक करायचं आहे. Verify O T P for betterment click केल्यानंतर ना तुम्हाला एक सीट बेटरमेंटची जी फीज आहे ती किती आहे? One thousand rupees. आणि जर तुम्ही फ्रीज सिलेक्ट केलं, फ्रीज नंतर ना तुम्हाला सीट एक्सेप्टन्स फी म्हणून असेल तर ती पण किती आहे? One thousand rupees. दोघांपैकी किंवा ऑटो फ्रीज जो आपला तिसरा ऑप्शन आहे, तिघांपैकी तुम्ही कुठलाही ऑप्शन निवडला, तुम्हाला हे हजार रुपये भरल्याशिवाय पुढे जाताच येणार नाही आहे. ही स्टेप नंबर टू कंपल्सरी आहे सगळ्यांसाठी. आता आपण आलेलो आहे पेमेंटच्या याच्यामध्ये. Payment is our step number three. Payment करताना प्लीज काळजीपूर्वक लक्ष द्या. प्रॉपर इंटरनेट असेल, प्रॉपर कनेक्टिव्हिटी असेल आणि पेमेंट एका दुसऱ्या तुम्ही मोबाईलनी करत असाल, जिथं लॉग इन केलं त्याच्यावरूनच करू नका, दुसऱ्या फोननी तुम्ही पेमेंट करा. एक सिंगल डिव्हाइस फक्त याच्यासाठी ठेवा आणि दुसऱ्या डिव्हाइसने तुम्ही पेमेंट करा. मी तुम्हाला दाखवेल. आता ऑनलाईन सिलेक्ट करा. ऑनलाईन सिलेक्ट केल्यानंतर ना सेव्ह आणि प्रोसीड करा. त्याच्यानंतर ना बघा, seat acceptance fee is one thousand rupees, proceed to payment.
Just go ahead. आता तुम्हाला एकच ऑप्शन आहे, रेझर पे, ह्याला क्लिक करायचं आहे. हे तर तुम्हाला काही ना काही इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत. इन्स्ट्रक्शन्समध्ये काय आहेत? Various modes of payment and all, हे सगळे इन्स्ट्रक्शन्स आहेत. हे एकदा वाचून घ्यायचे आहेत आणि मग क्रॉस करायचं आहे. Then I agree terms and conditions, जे इन्स्ट्रक्शन्स दिलेले ते वाले टर्म्स अँड कंडिशन्स. त्याच्याखाली तुम्हाला काय करायचं आहे? प्रोसीड. आता ते परत तुम्हाला विचारणार की बाबा तुम्हाला आता पेमेंट गेटवेमध्ये आम्ही रिडायरेक्ट करत आहोत, तुम्ही ओके आहात ना? सो ओके करायचं आहे. आणि पुढे बघा, आता तुम्हाला प्रोसीड केल्यानंतर ना इथे बघा, do not press back or refresh button, कारण की आता तुम्ही पेमेंट गेटवेकडं रिडायरेक्ट होत आहात. सो इथे बघा, तुम्हाला व्हेरियस मोड्स आहेत, net banking, credit card, debit card, online, U P I. आपलं जे फोनपे, गुगल पे असतं, सगळ्यात सोपं मेथड आहे, तो मेथड निवडायचा. इथे शो क्यू आर कोड करायचा. शो क्यू आर कोड केल्यावरती बघा, इथे तुम्हाला तुमची अमाऊंट दिसणार आहे. अमाऊंट दिसल्यानंतर ना convenience charges and all one thousand one point eighteen rupees. इथं कंटिन्यू टू पे करायचं. क्यू आर कोड तुम्हाला शोकेस होईल. क्यू आर कोड शोकेस झाला की you should continue with the payment. मी तुम्हाला दाखवतोय करून. Once you are doing the payment, आता हे पेमेंट कुणाला जाणार आहे? महाराष्ट्र गव्हर्नमेंटला हे पेमेंट जाणार आहे. Like as everyone can see, इथे मी माझं पेमेंट कंप्लीट केलं आहे आणि तसंच इथे बघा कन्फर्मेशन आलेलं आहे पेमेंटचं विदिन सेकंड्स. सो जर पेशंटली केलं प्रॉपर इंटरनेटमध्ये तरच पेमेंट सक्सेसफुली होईल. आता याच्या पुढे बघा, do not press back, काही टचच नाही करायचं, शांतपणे पेशंटली वेट करायचं. याच्या पुढे बघा, प्रिंट सीट ॲक्सेप्टन्स फॉर्म. हा फॉर्म प्रिंट करून सेव्ह करून स्वतःपाशी ठेवायचा आहे. This is the proof की तुम्ही बेटरमेंटसाठी गेलेले आहे. हे नसेल तर पुढच्या राऊंडला प्रॉब्लेम येऊ शकतो, जर काहीच नाही मिळालं तर. म्हणून हा फॉर्म गरजेचा आहे. सो I hope हा व्हिडिओ सगळ्यांना इन डिटेल कळाला असेल. काहीही शंका असेल तुम्ही खालच्या दिलेल्या नंबर्सवरती किंवा गुगल फॉर्ममध्ये कॉन्टॅक्ट करू शकता. Our team will reach out with you. काउन्सिलिंगमध्ये interested असाल किंवा पर्सेंटाईल कमी आहेत आणि कुठेतरी बेस्ट कॉलेजमध्ये तुम्हाला ॲडमिशन हवं आहे, हव्या त्या ब्रांचमध्ये डायरेक्ट ॲडमिशनसाठी जर तुम्ही विचार करत असाल, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा. आणि अशाच एज्युकेशनल कंटेंटसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब, फॉलो या सगळ्या गोष्टी करून ठेवा. Thank you.